प्रेक्षक नमस्कार. आता आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत आणि माझ्यासोबत आहेत शिवसेना पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत मयूर महाबरे सर. खरं तर आज मयूर सरांच्या प्रभागामध्ये जुन्नर तालुक्याचे जे माजी आमदार आहेत अतुल शेठ बेनके यांची खरं तर एक रॅली होती इथल्या राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवारांसाठी आणि त्या रॅलीच्या सांगताच्या वेळेस तिथं चौकामध्ये एक सांगता सभा झाली, सांगता सभा. त्या सभेमध्ये जुन्नर तालुक्याचे जे माजी आमदार आहेत अतुल शेठ बेनके यांनी खरं तर मयूर सरांवर अनेक आरोप केलेले आहेत. या सगळ्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे हे सगळं आपण सविस्तर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मयूर सर नमस्ते.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
कसा चाललाय प्रचार?
उत्तम, एकदम व्यवस्थित.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
छान आहे. जनतेमध्ये असणाऱ्या माणसाला प्रतिसाद जनतेचा सारखा छानच भेटणार आहे.
ओके, अगदी तुम्ही प्रसन्न दिसताय म्हणजे नक्कीच काहीतरी चांगला प्रचार तुमचा चालू आहे. आता या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आले होते, त्यांनी अनेक आरोप आपल्यावर केलेले आहेत. सगळ्यात पहिला असा आरोप त्यांनी केला आहे की तुम्ही म्हटलात की माझ्यावर पक्षाने अन्याय केला, परंतु त्यांनी मात्र तुमचं राजीनामा पत्र वाचून दाखवलं. जर राजीनामा झाला असेल तर अन्याय कसा होईल?
प्रथमतः मी जे माजी आमदार साहेब आहेत त्यांचं मी आमच्या प्रभागात आल्यानंतर मी इथं नव्हतो, नाही तर मी त्यांचं स्वागत पण केलं असतं, कारण ते आदरणीय आहेत. पण मला त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं. मी सगळ्यांकडून ऐकलं, मी तर बाईट पाहिली नाहीये. त्यांनी असं सांगितलंय का शिवाजी पाटील महाबरे हे वल्लभशेठ बेनकेंपासून त्यांच्या बरोबर आहेत आणि त्यांची खोटी शपथ घेतली.
हा, तुम्ही देखील तुम्हीच शपथ घेतली असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, शपथ घेतली आणि असं असं काही नाहीये. मी पहिल्यांदा जनतेला सांगू इच्छितो, मयूर महाबरे, शिवाजी महाबरे हे जे व्यक्ती आहेत, शिवाजी महाबरेंना जसं कळतं तसं त्यांनी वल्लभशेठ बेनकेंना साथ दिली. त्यांच्यावर त्यांच्या जीतमध्ये आणि हारमध्ये हे बरोबर होते आणि त्याचबरोबर मयूर सुद्धा त्यांच्या बरोबर जीत आणि हारमध्ये दोन्हीकडे होता.
तुम्ही त्यांची खोटी शपथ घेतली?
खोटी शपथ घेतली, त्यांनी पुरावा दाखवा. मी माझ्या बापाची शपथ कशी खोटी घेईल?
त्यांनी असं जाहीर वक्तव्य केलंय.
त्यांनी दाखवा त्या गोष्टीला का मी त्यांची खोटी शपथ घेतली म्हणून. आणि सर, तुम्हाला मी राजीनामाचं ह्या गोष्टी मी जनतेसमोर तुमच्या माध्यमातून मांडतो.
तुम्ही राजीनामा दिलाय खरं आहे?
हो, मी राजीनामा दिला, पण कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. जुन्नर मधल्या त्यांच्या शहर बॉडीने, जे शहर अध्यक्ष असतील त्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रोसेसमध्ये आम्हाला कोणत्याही लोकांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्ही कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा, प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला नव्हता.
कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. Yes, मी सदस्य स्वतःचा दिला नव्हता. कार्याध्यक्ष पदाचा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मला उभं राहायचं होतं, मला तो भाग झेपणार नव्हता, म्हणून मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा मी दिला.
त्याच्यावर तुम्ही तशी मागणी केली होती.
त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. मी पापाशेठ खोतकडे तो राजीनामा दिला. मी त्यांना हे पण सांगितलं, मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा देतो, त्यांनी ते पत्र पाहावं. त्यांना जर येत नसेल तर मी दाखवतो माझं पत्र काय आणि काय नाही. मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, मयूर महाबरे हा माझ्या जवळचा कार्यकर्ता होता, शिवाजी महाबरे हे एकदम आमच्या जवळचे, वडिलांपासून जवळचे होते. मग त्यांनी शिवाजी महाबरेंना फोन केला का?
इतक्या वर्षाचा ऋणाबंध असताना शिवाजी महाबरेंना कॉल करून विचारलं का का तुमचा मुलगा चुकीचं डिसिजन घेतोय, आमच्या कानावरती आलेलं आहे? असं कोणतीही गोष्ट घडलेली नाही.
म्हणजे त्या दरम्यान तुमचा कोणताही संवाद झाला नाही?
संवाद झाले नाही. एकदा संवाद माझा झाला, त्यांनी जे सांगितलं, मयूर संगमेश्वर आमचा सहकारी, ज्यावेळेस त्याची वाईट घटना घडली,
हा, त्यांनी ते म्हणले की दुर्दैवी घटना झाली, परंतु हा बाबा तिथेही गेला नव्हता, मी माहिती काढली.
ती घटना घडल्यानंतर, त्या घटना घडल्यानंतर अंत्यविधी टायमिंगला मला ते भेटले. मला भेटल्यानंतर मला काय बोलले का मयूर आपल्याला भेटायचंय. म्हटलं दादा भेटतो. भेटायचं म्हटलं सेकंड डेला त्यांनी डायरेक्ट पत्रकार परिषद घेऊन एक छोटीशी बातमी केली का ह्या प्रभागामधले रोकडे आणि सुंटले हे दोन व्यक्तींचा प्रवेश केला, जे कधीही पक्षात नव्हते, आणि प्रवेश करून त्यांना उमेदवारी डिक्लेअर केली, जी कोणत्याही जुन्नरमध्ये कोणत्याच प्रभागाची उमेदवारी डिक्लेअर झालेली नव्हती.
नाही, पण मी थोडंसं थांबवतो तुम्हाला. ते असंही म्हटले की एक महिनाभरापूर्वीच मी या प्रभागातली उमेदवारी जाहीर केली होती, डिक्लेअर केली होती.
डिक्लेअर केली तर कोणत्या पदाधिकाऱ्याला डिक्लेअर केली?
डिक्लेअर म्हणजे निश्चित झाली होती आणि
मग या प्रभागातल्या कोणत्याही सिनियर कार्यकर्त्याला सांगितलं का मयूरची उमेदवारी डिक्लेअर आहे?
तुम्हाला बोलले?
नाही बोलले. उमेदवारी डिक्लेअर हा शब्दच बोलले का? सीताराम कर्डिले आहेत, जे आपल्याला माजी नगरसेवक आहेत, त्यांना ते बोलले का? गुलाब नबी इनामदार आहेत, बाळासाहेब डबडे आहेत, गजानन साळवे आहेत, याकूब भाई आहे, हे सगळे सिनियर कार्यकर्ते किंवा यंग कार्यकर्ते त्यांना डे टुगेदर कॉन्टॅक्टमध्ये आहेत. हजारो कार्यकर्त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जुन्नर शहरामधून, त्याच्यापैकी कोणत्या कार्यकर्त्याला ते बोलले होते का मयूरला उमेदवारी फायनल आहे?
ठीक आहे मयूर सर, आरोप प्रत्यारोप होत राहतील. जर तुम्ही अतुल शेठ बेनके यांच्या पहिल्या फळीतले कार्यकर्ते होते, तुम्ही राष्ट्रवादी पक्ष का सोडला?
मी राष्ट्रवादी पक्ष सोडण्याचं कारण असं आहे, त्यांनी एक तर मला न विचारात घेता उमेदवारी डिक्लेअर केली होती. हा माझ्यावर झालेला पहिला अन्याय. दुसरा अन्याय आजच्या घडीला मी सांगतो, नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि त्यांच्याकडं नगरपालिका डेव्हलप करण्याचे व्हिजन्स आहेत आणि ते व्हिजन शरददादा यांच्या मार्फतून होणार आहे. ज्यावेळेस माझ्यावरती अन्याय झाला त्यावेळेस शरददादांनी मला स्वतःहून कॉल करून म्हटले, मयूर तुझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जो अन्याय झालाय, तुझं माझ्या पक्षात स्वागत आहे, तुझ्याकडे व्हिजन आहे. ज्यावेळेस तू राष्ट्रवादीमध्ये होता तू फॉलोअप घेतलं कामाचं, पैसा हा कोणत्या पक्षाचा.
हा थोडंसं मी तुम्हाला थांबवतो. ते असं म्हटले की तो जर समोरचा फ्लेक्स पाहिला का, म्हणजे ते जे काही लोक होते त्यांना म्हटले त्या फ्लेक्सवर ही दोन दोन तीन तीन कामं दिसतात, ही अजितदादांच्या माध्यमातून आलेली आहेत आणि जर तुम्हाला शरम असेल तर रात्रीतून ते फ्लेक्स काढून टाका, अन्यथा ती देखील नाही असं मी समजेल. म्हणजे अगदी खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी वाचन केलं.
नक्की नक्की नक्की. मला अतुल दादांकडून हे अपेक्षित नव्हतं. त्यांना मी सगळ्यांमार्फत सांगू इच्छितो, ह्या दोन्ही तिन्ही प्रभागामध्ये त्यांना जे लीड आहे ना, लीड ते ह्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे बरं का. तुम्ही पाहू शकता 175, 176, 173 हे बूथ पाहू शकता.
हे जे बूथ आणि आज जे तिथं होते ना अवतीभोवती, हे त्यांच्याबरोबर कुणी नव्हते. त्या ठिकाणी मयूर महाबरे, पैलवान साम्राज्य, SP group आणि हा सर्व समाज म्हणजे शुक्रवार पेठेतली जी पोरं आहेत ती होती. आणि राहिला तो कोणता निधीचा आणि फंडाचा विषय, प्रामाणिकपणे शनेश्वर महाराजांवरती हात ठेवा आणि शपथ घ्या, याचा फॉलोअप मी केला नाही. मी फॉलोअप केला आणि तो पैसा सर जनतेचा आहे. आमदार साहेब निश्चित तुमच्यामुळे तो आला, पण तो जनतेचा आहे. एखाद्या कार्यकर्त्यांनी फॉलोअप घेतला म्हणून तो फंड आलेला आहे आणि मी फॉलोअप घेतला, चुकीचं नाही केलं. मी तुमच्यासाठी जीव काढलाय, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी जीव काढलाय आणि तेव्हा आम्ही जीव काढलेला पाहून तुम्ही तो फंड आम्हाला दिलाय, आम्हाला नाही दिला, जनतेसाठी दिलाय. आणि तो जनतेचा पैसा आहे, कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या घरच्यांचा नाहीये. आणि राहिला प्रश्न फ्लेक्स काढायचा, शरम सर, अशा भरपूर काही गोष्टी आहेत, मला बोलायला लावू नका चॅनलवरती. मी विनंती करतो, तुम्ही मला आदरणीय आहात, पण असे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही सर. आम्ही पण तुमच्यासाठी खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्हाला इथं आल्यानंतर 10 मिनिटं तुम्ही बोलले, त्यातून 9.5 मिनिटं फक्त तुम्ही माझ्यावर टीका केली आणि तुम्हाला तुमच्या कॅन्डिडेटबद्दल बोलता सुद्धा आलं नाही. काय बोलणार आहे? नाव फक्त बोलता आलं. एक सामाजिक काम, एक धार्मिक काम, एखाद्या पक्षाचं कोणतं रिलेटेड कोणतं काम, कोणतं व्हिजन तुम्हाला बोलता नाही आलं साहेब. काय बोलता येणार तुम्हाला?
तुम्ही बेईमान आहात, तुम्ही त्यांच्याशी बेईमानी केली आणि बेईमानांना परत बेनके कुटुंबात स्थान नाही, थारा नाही, असं त्यांनी निक्षून सांगितलं.
निश्चित बेनके कुटुंबांनी आम्ही आतापर्यंत जी केलेली सेवा होती त्याचं आम्हाला छान प्रत्युत्तर दिलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आरोप प्रत्युत्तर होत राहणार साहेब. एक मी छोटा कार्यकर्ता आहे, माझे वडील एक छोटा कार्यकर्ते आहेत. वडिलांनी आजपर्यंत जी सेवा बेनके कुटुंबाची केली, तुम्ही आमच्या प्रभागातून आमची जी इज्जत काढली, लाज काढली, धन्यवाद. मनापासून आम्ही तुमचे ऋणी आभारी आहोत.